अभय एज्युकेशन आणि सोशल वेलफेअर सोसायटीच्या वतीने शाहू जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर शैक्षणिक साहित्य वितरण. इचलकरंजी जवाहरनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गृहनिर्माण संस्था येथील बौद्ध विहारात शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या परिसरातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्येष्ठ संचालक नामदेव धनवडे उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून श्री सचिन जांभळे, डॉक्टर आशिष दनाने, औदुंबर वाडेकर, ओमकार वा आवळकर, संगपाळ सर, गृहनिर्माण संस्थेच्या व्हाईस चेअरमन श्रीमती कमल चव्हाण तसेच फाउंडेशनच्या अध्यक्षा सुरेखा धरणगुत्तीकर या मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य वितरण करण्यात आले. सर्वप्रथम राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संस्थेचे सचिव अरविंद धरणगुत्तीकर यांनी प्रास्ताविक स्वागत केले. श्री संगपाळ सर यांनी मनोगत व्यक्त केले. श्री सचिन पाटोळे यांनी शाहू महाराजांच्या कार्याचा आढावा घेऊन आभार मानले. पाहत रहा N fifty one news.